जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
दिल्ली नाका परिसरातील अवैध देशी दारू दुकान बंद करण्यासाठी उपोषण सुरू. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात एक वाईन देशी दारू दुकान हे गेल्या अनेक वर्षापासून अवैधपणे चालू आहे. देशी दारू दुकान बंद करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या बानोबी शेख व अनेक कार्यकर्ते आज वीस जानेवारीपासून उपोषणास बसले आहे. यावेळी माजी नगरसेवक नूर मोहम्मद शेख, आरिफ देशमुख, लालाभाई, शिवसेनेचे इम्तियाज शेख, आफताब शेख यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी या उपोषणास पाठिंबा दिला आहे. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
सागर वाईन हे अनधिकृत जे देशी दारूचे धंदे आहे ते बंद व्हावे यासाठी आमरण उपोषणासाठी आमचे बानोबी शेख आणि त्यांचे सम बसलेले आहेत आणि त्यांच्या समर्थनार्थ आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज इथे जमा झालेलो आहे. हे बेकायदेशीर जागेवर असलेले अनधिकृत देशी दारू धंदे हे बंद झाले पाहिजे. याच्यामुळे ते बायांना, बहिणींना व येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतात. तो इथं याच्या पहिले मर्डर सारखा एक प्रकार झालेला आहे आणि याच दारूच्या धंद्यामुळे बाहेर येऊन हे दारू पिणारे लोक गाड्यांशी टकरा घेतात आणि त्याच्यावरून वाद निर्माण करून गावात मोठमोठे तणाव निर्माण होऊ राहिले. म्हणून हे तणाव व हे वाद मिटवण्यासाठी हा धंदा बंद झाला पाहिजे अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. हीच आमची.
आज या ठिकाणी आमच्या भगिनी सौ बानुबी शेख हे उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आपण सर्वांना माहीतच आहे की उपोषण कशासाठी आहे. हे दिल्ली नाक्यावर एक अनधिकृत देशीचं दुकान आहे, ज्याच्या बाबतीत सर्वांनाच माहीत आहे की या देशी दारू दुकानाला संगमनेर नगरपालिकेची कोणतीही परवानगी नाही. तसेच या देशी दारूमुळे येणाऱ्या जाणाऱ्या मात्या भगिनींना तसेच नागरिकांना, रहदारी करणाऱ्या लोकांना त्रास होतोय. आणि मागचे एक वर्ष दीड दीड वर्षात दोन वर्षात जे काही दिल्ली नाक्यावर भांडणं झाले तर त्याला कारणच हे देशी दारूचं दुकान आहे. कोणी येतं, एखादा मद्यपी इथं दारू पितो, दारू पिऊन इथं थोडी ट्रॅफिकची समस्या होतीच, पुढे येऊन तो कुणाच्या तरी जाणून बुजून भांडणं करतो आणि ते भांडणाचं रूपांतर पूर्ण अख्ख्या गावात त्याचं इम्पॅक्ट होतं आणि एक चुकीचा पायंडा यामुळे पडलेला आहे. तरी आमचे जे भगिनी त्यांनी एक चांगलं कार्य सुरू केलेलं आहे. मी माझ्यातर्फे स्वतः आणि माझे मित्र बांधव हे सर्व त्यांना सपोर्ट करण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि आमची प्रशासनास विनंती आहे की हे जे बेकायदेशीर दारू दुकान आहे इथं ते तात्काळ इथून बंद कर बंद करावे आणि त्याला इथून काढून टाकण्यात यावे. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमच्या भगिनी शेख बानोबी या एक दारू दुकान बंदीच्या उपोषणात बसलेले आहेत. तर आम्ही सर्व बांधव, मी येथील स्थानिक नगरसेवक म्हणून, माजी नगरसेवक म्हणून त्यांना समर्थन देण्यासाठी या उपोषणात आलेलो आहे. खरं तर हे दे दारू दु देशी दुकान हे अनधिकृतपणे कित्येक वर्षापासून चालत आलेले आहे. या दारू दुकानाला नगरपालिकेचा, जिल्हाधिकाऱ्यांचा, त्याचप्रकारे एक्साईज ऑफिसचा कोणताही परवाना नसताना खोटे नाटे पेपर सादर करून आत्तापर्यंत हे दे देशी दारू दुकान चालू होतं. पण यापूर्वी येथील स्थानिक लो लोकांना त्या देशी दारू दुकानापासून कोणताही त्रास झालेला नव्हता, त्यामुळं कोणी दखल घेतलेली नव्हती. परंतु गेल्या एक ते दोन ते तीन वर्षापासून वारंवार दिल्ली नाका परिसरात मदपेय करणारे जे लोक आहेत त्यांच्याकडून होणारे वाईट कृत्य आणि येथील स्थानिक नागरिकांना देण्यात येणारा त्रास याला बघता आमच्या भगिनी शेख बानोबी यांनी एक्साईज ऑफिस डिपार्टमेंट तसेच संगमनेर शहर पोलीस स्टेशन, नगरपालिका यांना वारंवार पत्रव्यवहार करून त्यांच्याकडं या अनधिकृत देशी दारू दुकानाच्या कागदपत्रांची मागणी केली असता ते सगळे पेपर खोटे नाटे सादर करून यांनी सर्व एनओस्या आणि सगळे कागदपत्र हे खोटे नाटे प्रा प्राप्त झाले. त्यावेळेस त्यांना कळालं की हे अति अतिक्रमणमध्ये असलेलं देशी दारूचं दुकान ना याला बांधकाम परवानगी आहे ना कोणत्या विभागाची याला एन ओ सी प्राप्त झालेली आहे. सगळ्या एन ओ स्या दुसऱ्या एक सागर वाईन्स म्हणून ते जुनं जुन्या काळचं कोणतं दुसरं एक बिअर बार होता, त्या एन ओ स्या लावून यांनी सगळ्या एन ओ स्या प्राप्त केलेल्या आहेत. तरी नागरिकांना होणारा त्रास आणि येथील महिलांना येता जाता दारोड्यांकडून होणारी छेडछाड हे बघता आमच्या भगिनींनी उपोषण पुकारलेलं आहे आणि त्या उपोषणास येथील स्थानिक नागरिकांचा, सर्व पक्षातील स्थानिक ने राजकीय नेत्यांचं, त्याच प्रकारे प्रकारे सर्व संघटनांचा आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना कर्त्यांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा लाभलेला आहे. आणि ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो आणि जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडनं आपल्या पत्रकारिते पत्रकारितेतून एक विनंती करतो का असे जे काही अनधिकृतपणे बांधण्यात आलेले दारूंचे ठेके आहेत याची आपण जात पडताळणी करून योग्य ती कारवाई करावी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.